श्री स्वामी समर्थांचे जीवन बदलून टाकणारे सुंदर विचार, सुंदर संस्कार. नेहमी सकारात्मक विचार करायला हवा. नंबर एक, कितीही संकटे आले तरी जिद्द सोडू नका. नंबर दोन, नेहमी चांगल्या गोष्टी ऐका, सकारात्मक विचार करा. नंबर तीन, आपल्यामुळे कुणाला त्रास नाही झाला पाहिजे असे वागा. नंबर चार, नवस न करता पावणारा देव म्हणजे श्री स्वामी समर्थ. नंबर पाच, लोकांनी नावे ठेवली तर जास्त विचार करत बसू नका. नंबर सहा, आयुष्यात मोठी स्वप्ने पहा. नंबर सात, एकटे राहायला शिका, कधी कोण साथ सोडेल सांगता येत नाही. नंबर आठ, सूर्योदयाच्या किरणांनी मन प्रसन्न होते, नव्या आत्मविश्वासाने नवीन दिवसाची सुरुवात करा. नंबर नऊ, खरं जग हे वाईट लोकांमुळेच कळते, म्हणून कोणालाही कमी समजू नका. नंबर दहा, यशस्वी व्हायचे असेल तर संकटाला कधीही पाठ दाखवू नका, नेहमी धाडस करा. नंबर अकरा, निघून गेलेला क्षण कधीच परत आणता येत नाही. नंबर बारा, घरातील परिस्थिती बघून प्र प्रयत्न करणाऱ्यांचे शरीर कधीच थकत नाही. नंबर तेरा, बरं बोललं की लोक भाळतात आणि खरं बोललं की लोक टाळतात. नंबर चौदा, आपण सगळ्यांना समजून घेतो, पण एक वेळ अशी येते की आपल्याला समजून घेणारं कोणीच नसतं. नंबर पंधरा, विश्वास ठेवला तर स्वामी तुमच्यासोबतच आहेत असं समजा. नंबर सोळा, जे आज मनात आहे ते उद्या तुमच्या नशिबात नक्कीच असेल, फक्त नामस्मरण करा, विश्वास ठेवा, तुम्ही स्वामींचे बाळ आहात. नंबर सतरा, स्वामी हेच शब्द आयुष्य तारण्यास समर्थ आहेत. नंबर अठरा, सत्य एकरूपी असतं, असत्य मात्र बहुरूपी असतं. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.